Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एक छोटासा व्हिडिओ. सोपी पद्धत आहे वांगे भाजण्याची. आपण जेव्हाही वांगे गॅसवर भाजतो त्यावेळेस किती पसारा होतो खाली, सगळं काळं काळं होतं, कधी कधी तेल खाली पडतं पडतं आणि त्याच्यामुळे काय होतं ना की ओटा साफ करण्यासाठी खूप वेळ जातो. तर एक सोपी पद्धत आहे, पसारा होणार नाही, काहीच नाही. आणि आपण जेव्हाही वांगे भाजतो ना त्यावेळेस आपल्याला तिथे उभं राहावं लागतं, कंटिन्यू उभं राहावं लागतं. गॅस कमी करा, मोठा करा, ह्या सगळ्या गोष्टी. पण मी जी टेक्निक यूज करणार आहे त्या टेक्निकनी जर आपण वांगे भाजले तर तिथे उभंच राहायला पाहिजे असं काही नाही आहे, आपण बाकीचंही काम करू शकतो. सोपी पद्धत आहे आणि ही कसे करायचं ते आपण बघूया. चला,
इकडे मी भरताचे वांगे घेतलेत, तीन भरताचे वांगे घेतलेत. व्यवस्थित धुवून घ्यायचे आपल्याला हे भरताचे वांगे. आणि हे जे देठ आहेत ना ते देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताने काढा, चाकूनी काढा, कसेही कापून काढले तरी चालतील. आणि आपल्याला त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत पूर्ण वांग्यांचे. अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे. जर मध्ये थोडासा कीड वगैरे असेल तर तेवढा पार्ट काढून टाकू शकता. तुम्हाला नसेल वापरायचं तर तुम्ही नका वापरू. ब्रश आपल्याला घ्यायचा आहे, चमचा घेतला तरी चालेल, बोटांनी वापरला तरी चालेल. आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मली वांगे भाजताना वांग्यांना वरतून तेल लावतो त्या पद्धतीने आपल्याला या वांग्याच्या पीसेसला आतमधून आणि बाहेरून दोन्ही साईडनी व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. याच्यासाठी खूप जास्त तेल नाही लागत. आता इथे ज्या पद्धतीने मी बाहेरून म्हणजे सॉरी आतून लावतीये त्याच पद्धतीने मला बाहेरून सुद्धा लावून घ्यायचं आहे. आणि खूप अवघड प्रोसेस नाही आहे, पटकन होते ही प्रोसेस आणि जास्त त्याच्यामध्ये राहाडा होत नाही, जे गॅस वगैरे खाली खराब होतो तोही होत नाही, आपल्याला उभं राहायची पण गरज नाही आहे. आणि त्यानंतर जसे आपले वांगे नॉर्मली भाजले जातात ना त्याच पद्धतीने आपले हे वांगे पण भाजले जातात. आता एक साईडने लावलंय, आता आपण दुसऱ्या साईडनी सेम प्रोसेस करणार आहोत. पहिले मी पलटून घेते आणि मग लावायला सुरुवात करते. जसं आपण आतमधल्या साईडनी लावलं तसंच आपण बाहेरूनही सगळ्यांना व्यवस्थित कोट करून घेऊया. साईडला जे असतं ना इथे इथे पण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सगळ्या वांग्यांना लावून झाल्यानंतर इथे मी कढई घेतली आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. गॅस मी ऑलरेडी चालू करून ठेवला आहे, बारीक गॅस आहे. आणि आपण जे वांगे टाकलेले होते इथे मी हे वांगे सगळे कढईमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तव्याचा वापर केला तरीही चालेल. आपण हे वांगे इथे व्यवस्थित ठेवून घेऊ आणि नंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ते वाफवणार आहोत. म्हणजे पाणी वगैरे न टाकता, म्हणजे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, वाफवायचे नाही, भाजून घ्यायचे आहेत ते. आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर याला एकदम दोन ते तीन मिनिटाचं काम आहे. मधून मधून थोडंसं चेक केलं तरी चालेल, पण तीन चार मिनिटं तर बिलकुल गॅसला हात लावला नाही तरी चालेल. एकदम लो फ्लेममध्ये आणि छोट्या शेगडीवर आपण हे करणार आहोत. तर हे तीन चार मिनिटं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ही सेम प्लेट मी वापरली, जिथे मी तेल लावलं होतं ना तीच सेम प्लेट, बाकी काही नाही. हे बघा वांग्यांचा कलर पण आता असा चेंज झालेला दिसतोय तुम्हाला. आणि आता आपण हे बघूया की व्यवस्थित झालंय की नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे टर्न करून घ्यायचं आहे. लगेच होणार नाही, त्याला थोडासा वेळ लागतो, पण जेवढा वेळ असतो तुम्हाला इथं गॅस समोर उभं राहायची पण गरज नाहीये, तुम्ही दुसरंही काम जे असेल ते करू शकता.
तर एका साईडनी खूप जास्त वेळ इथं भाजत नाही ठेवायचं, नाही तर पूर्ण आपले जे वांगे आहेत ते आतमधून पूर्ण जळूनच जातील. असं न करता, किंवा आतमधून कच्चे राहतात आणि बाहेरचं कोटिंग पूर्ण काळं होतं, असं न करता आता आपण याला टर्न करूया आणि त्यानंतर पुन्हा याच्यावर आपण झाकण ठेवूया. म्हणजे बाहेरची जी साईड होती ती आता व्यवस्थित ही गरम होईल. आणि त्याच्यानंतर इथे मी आता झाकण ठेवून दिलेलं आहे आणि पुन्हा एक चार पाच मिनिटांनी आपण बघूयात की ते कसं होतंय. एक हे बघा, आता थोडासा कलर बाहेरच्या साईडने तुम्हाला चेंज होताना दिसेल, जसा आतमधून झाला होता त्या पद्धतीने. काही काही ठिकाणी ना थोडंसं जास्त हीट लागल्यामुळे पटकन काळं पडतं आणि काही काही ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की वांगे कच्चे आहेत की काय, तर अजिबात नाही, वांगे आता हळूहळू भाजले जात आहेत. आणि पुन्हा एकदा आपण याला टर्न करून घेऊया आणि पुन्हा आपण याला व्यवस्थित गरम करूया आणि जास्त वेळ लागत नाही, छान होतात. तुम्ही बाहेरची साईड पण बघू शकता, थोडीशी क्रिस्पी वाटतीये, पण याच्याने ना स्किन पण खूप पटकन निघते, हातही काळे होत नाही किंवा आपल्या नखांमध्ये पण काळा काळा काही जात नाही. तर वांगे सोलण्याचा पण एक खूप अवघड आहे, पण ठीक आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पुन्हा एक चार पाच मिनिटासाठी याला, कारण की ऑलरेडी ते थोडेसे भाजले गेलेत, एक चार पाच मिनिटं ठेवूया आणि पुन्हा आपण त्याला काढूया. हे बघा, बाहेरची साईड एकदम थोडीशी श्रिंक झाली आहे त्याची स्किन, म्हणजे आता मधून ते थोडेसे शिजले, म्हणजे चांगले व्यवस्थित भाजले असावेत म्हणूनच बाहेरचं कवर. हे बघा, कलर पण चेंज आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे जळालेलं, तर ते अजिबात जळालेलं नाहीये, ते व्यवस्थित कलर कोट झाला आणि थोडंसं क्रिस्पी पण लागतं हे. मी तुम्हाला जसं सांगितलं की काही ठिकाणी हीट जास्त लागते, त्यामुळे मग त्या ठिकाणचा भाग जास्त काळा होतो, तर गॅसची ऑब्वियस जी मध्य भाग आहे तिथे जास्त हीट लागते. तर इथे मी वांगे व्यवस्थित भाजून घेतलेत. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेईल, मला याच्यावर काही झाकण ठेवायचं नाही, काही नाही, झालंय आपला. आता मी गॅस बंद करीन आणि हे प्लेटमध्ये काढून घेईल आणि थोडंसं आपल्याला याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. गॅस बंद. आता आपण एक एक हे प्लेटमध्ये काढू. बघू शकतात की कलर पण छान वाटतोय आणि हे बघा, आता आपल्याला याला थंड करत ठेवायचं आहे. तर एक थंड करण्यासाठी तुम्हाला जितका वेळ लागेल तितका, थोडासा लेट झाला तरी चालेल, बाकीचे कामं असतील ते करून घ्या. आणि व्यवस्थित भाजले गेलेत असं हे दिसतं सुद्धा आहे. तर आता आपण हे काय करूया, थंड झाल्यानंतर सोलण्यासाठी घेऊया. तर इथे मी व्यवस्थित थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की आतमध्ये पण हे एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि खूप इझिली निघतात. आणि कवर जे तुम्ही बघताय ना, याच्यामध्ये दळ जे आहे ते तर पूर्ण निघतंच आहे, पण कवर जे निघतं ना ते फक्त आणि फक्त सालच आहे, त्याच्याबरोबर कुठल्याही प्रकारचा अजून काही दळ जात आहे असं नाही. हे बघा, जसा कोरफडचा गर निघतो त्या पद्धतीनेच हे निघतंय, एकदम म्हणजे सॉफ्ट होतं आणि काही वेळ लागत नाही, फक्त स्किन जी आहे ती सगळी निघून गेलेली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे जे वांगे आहेत ते व्यवस्थित सोलून घेते आणि नंतर आपल्याला त्याला स्मॅश करायचंय, तेही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, फक्त स्किन आहे, बाकी काही नाही.
आता सगळे वांगे जे होते ते मी काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला स्मॅश करताना तुम्ही ग्लास वापरू शकतात किंवा मग चमच्याने किंवा चाकूने खूप वेळ लागतो त्याचे पीसेस करण्यासाठी. सरळ एक ग्लास घ्या, लोटी घ्या, काही जे वाटी घ्या, काही पण जे असेल ते घ्या आणि तुम्हाला इझिली हे स्मॅश होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकतात, काही वेळ लागत नाही याच्यासाठी. आणि हे इझिली स्मॅश होतं. तुम्हाला जर वाटत असेल थोड्याशा फोडी असल्या पाहिजेत तर तुम्ही त्याच्या फोडी पण ठेवू शकता, खूप जास्त स्मॅश न करता. पण इथे मला प्रॉपर स्मॅश करायला केलेलं आवडतं आणि अशा पद्धतीने आपण याला व्यवस्थित स्मॅश करूया. सकाळी डब्याची खूप घाई असते, अशा वेळेस आपण कुठे वांगे भाजत बसणार, त्याच्यामुळे संध्याकाळी याची तयारी करण्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही तव्यावर किंवा कढईमध्ये वांगे गरम करून त्याचं भरीतची तयारी आधीच करून ठेवू शकता. हे बघा, व्यवस्थित असं हे आपलं स्मॅश झालेलं आहे आणि तुम्ही हाताने पण बघू शकता त्याचं टेक्स्चर वगैरे एकदम चांगलं असतं. आता आपण काय करायचं, याला फक्त डब्यामध्ये स्टोअर करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा सकाळीच टिफिन बनवायचा असतो त्यावेळेस आपण हे इझिली ठेवू शकतो. तर आता हे मी सगळं काही जे आहे ते एका डब्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर हे बघा, त्याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट, एकदम पेस्ट टाईप आहे आणि एकदम घट्ट, म्हणजे असं पण नाही की आपलं खूप सारं वांगं वाया जातंय का किंवा काही नाही, दळ भरपूर निघतंय. इथे मी आता व्यवस्थितपणे डब्यामध्ये काढून ठेवलंय. आता याचं झाकण बंद करते आणि फ्रीजमध्ये स्टोअर करते. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, take care and bye bye. तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण आम्हाला फॉलो करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.